त्या नाना पाटलाला काय खोड केली लोकांनी, विरोधकांनी, बोटामध्ये झर घातली, झर.
हं. बर.
झर म्हणजे पाय चिरायची एक वस्तू असती, चरत जायची.
बर.
मग ती बूट बांधायला टाकल्यावर तिथं लोकांनी त्याच्या बुटात झर घातली आणि ती पाय इथनं तोडावा लागला.
हं. बर.
आणि त्यावेळेला बाबाजी पशी त्यानं दिवसभरच काढला. आम्ही त्यांच्यासंग नाना पाटलासंग बोललोय आम्ही.
बर.
म्हणजे कारण एक ती एक तारीख घोड्यावर आल्याला गाणं म्हणायला लागला, नाना पाटलाचा पवाडा म्हणायला लागलं त्याच्यासमोर.
बर. नाना पाटला समोरच.
नाना त्याला काय माहीत आहे नाना पाटील.
बर.
पवाडा लावला.
हां.
पवाडा लावल्यावर नाना पाटलाचा पाय एक गेलेला होता आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं.
हां.
नाना पाटलाचं डोळं म्हणजे जवळजवळ जनावराचं बोबाळ आहे ना, असं डोळं रेड्याच्या बोबाळासारखं बुबळ होते अशी.
हां. बर.
असं बघितलं म्हणजे आम्ही खाली बघायचो.
हां.
असा नाना पाटील होता, साधा नाही, क्रांतिकारक होता ते.
हां.
मग त्यामुळं ती पवाडा म्हणलं. मग नाना पाटील म्हणला, कसला नाना पाटील होता?
हं.
त्यांनी विचारलं त्या गाणाराला.
हं. नाना पाटलांनाच विचारलं.
हां, त्यांनी विचारलं, नाना पाटील कसला होता तो बघितला का?
हां.
कुठला हो म्हणला, मी गायक आहे म्हणला, नाना पाटलाच मी गुण गातोय.
हां.
मग म्हणला नाना पाटील मीच आहे म्हणला.
हं.
मग भ्यायला लागलं, भेऊ नको म्हणला.
हां, हां.
मग बाबाजीला सांगितलं, ह्यांना वाटं लावा काहीतरी देऊन. बराच काळ काढला तिथं.